नमस्कार मंडळी, shepu chi bhaji वासाने उग्र असते, त्यामुळे शेपू खायला बऱ्याच जणांना आवडत नाही. पण आज ना मी शेपूची भाजी न करता मस्त अशा खमंग खुसखुशीत वड्या करणार आहे. या वड्या बनवायला अतिशय सोप्या आहेत बरं का, तेवढ्याच चवीला जबरदस्त. रेसिपी आवडली की एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर 10 ते 15 लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. अर्धा चमचा धने घालायचे, अर्धा चमचा जिरे, सोबतच पाव चमचा ओवा घालूया. तर या सर्व साहित्याचं आपल्याला जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे वाटण बनवून तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी ना मस्त अशी ताजी ताजी एक जुडी शेपू घेतलेली आहे. शेपू निवडून स्वच्छ धुवून त्यामधलं ना सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. तर ही शेपू आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहे. ही शेपू चिरताना ही कोवळी देठ ना हे देखील आपल्याला घ्यायची बरं का. आता ही शेपू ना बारीक चिरून घेऊयात. तर इथे आपली ही शेपू ना मस्त अशी बारीक चिरून झालेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर 2 चमचे भिजवलेली मुगाची डाळ यामध्ये घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा तेल घालायचं आहे. अगोदर ना हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे मी ना सर्व साहित्य छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता यामध्ये 1 वाटी आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी ज्वारीचं पीठ यामध्ये घालूया. ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही बाजरीचं पीठ घातलं ना तरी सुद्धा चालेल. त्यानंतर पाव चमचा यामध्ये आपण खायचा सोडा घालूया. आता ही घातलेली पिठं ना आपल्याला भाजीमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे.
तर हे पीठ ना भाजीमध्ये मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, यामध्ये ना अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर पाणी आपल्याला अगदी थोडंसंच घालायचं आहे. छान असं मळून घेऊया. तर हा गोळा आपला मळून झालेला आहे. हे बघा, इतका घट्टसर मी मळून घेतलाय. आता यामधला ना एक उंडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर हातावर ना याचा रोल करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळे रोल तयार करून घेऊया. रोल आपला तयार झाला की लगेच हा मी चाळणीमध्ये ठेवून घेते. तर चाळणीला अगोदर मी तेल लावून घेतलेलं आहे. तर इथे आपले सगळे रोल बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे वाफवून घेऊया. तर इकडे कढईमध्ये पाणी देखील चांगलं गरम झालंय बघा. आता यामध्ये ना ही चाळण ठेवून घेते. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचंय. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे रोल ना 15 ते 20 मिनिटं चांगले वाफवून घ्यायचे आहे. 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर ना वडीला हात लावून बघायचा आहे. हे बघा, माझ्या हाताला पीठ कुठेही चिटकत नाहीये, म्हणजे ह्या वड्या ना छान अशा वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि ह्या वड्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. तर आपले हे रोल ना पूर्णपणे थंड झालेले आहेत. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे आपल्या मस्त अशा वड्या कट करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या तळून घेऊया. तर इथे कढईमध्ये तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला वडी सोडून तळून घ्यायची आहे. आता ह्या वड्या ना मस्त अशा खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत.
तर इथे तुम्ही बघू शकताय वडीचा रंग बदललेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे. वडी मस्त अशी कुरकुरीत तळून झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळ्या वड्या मी तळून घेते. तर इथे आपल्या खमंग खुसखुशीत शेपूच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.